हा आहे जुन्नर ते आपटाळे रस्ता. आदिवासी भागाला जोडणाऱ्या रस्त्याची अनेक वर्षांपासून काय ही वाईट अवस्था आहे. साधे खड्डे देखील या ठिकाणी बुजवले जात नाहीये. तसंच या खड्ड्यामध्ये आदळत प्रवाशांना प्रवास करावा लागत आहे. या कित्येकांचे मणके मोडलेले आहेत. लोक यायला सुद्धा मोटरसायकलवर टाळतायत. आज आदिवासी मंत्री आणि दुसरे मंत्री झिरवळ साहेब हे सुकाळवेड या गावामध्ये जाणार आहेत आदिवासी मेळावा घ्यायचा. ते जाणार आहेत जुन्नर बेलसर मार्गे हिवरेतर्फे, तिकडून त्या म्हणजे पलीकडच्या रोडवरून, तो रस्ता तिकडे पलीकडून आहे. तर त्या ठिकाणचे सगळे खड्डे सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने कालच बुजवलेले आहेत व्यवस्थित. आणि या ठिकाणच्या रस्त्यांची इथल्या लोकांनी वेळोवेळी मागणी करून देखील हे मस्तवाल किंवा गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी अजिबात या रस्त्याची डागडुजी करायला मागत नाहीये. मग ही आदिवासींची उपेक्षा आहे. तर हे पहा, ही जी अवस्था आहे ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा. इकडं ऐनवेळी आम्ही काही बोललो तर म्हणतात निधी नाहीये खड्डे भरण्यासाठी, पण निधी नाही मग पाठीमागून जिकडून मंत्री ज्या रस्त्याने जातात मग तिथं खड्डे बुजवतात, तिथून त्यासाठी निधी कुठून येतो? घटनेकडं कोणाचंच लक्ष नाही आणि तक्रारी करून देखील कोणी जर लक्ष देत नसल्यामुळं असंच आपलं काय तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणतात तशा पद्धतीचा प्रवास करायची वेळ इथल्या लोकांवर आलेली आहे. बघा जरा काय थोडीशी लाजबीज वाटली तर करा, इथले खड्डे बुजवा साहेब, प्रशासनातले जे कोण अधिकारी असतील ती. धन्यवाद.